अजित पवार यांचं लाडकी बहीण योजनेबाबत मोठं सूचक विधान, नेमकं काय म्हणाले अजित पवार हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या योजनेतील वाढीव पैशांबाबत कोणताही निर्णय घेण्यात आला नाही, पण ही योजना बंद होणार नाही. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये नक्की मिळतील असं आश्वासन सरकारमधील नेते मंत्र्यांतर्फे देण्यात आलं. आता अजित पवारांनी याबद्दल मोठं विधान केलं. गेल्या वर्षी जुलै महिन्यात अंतरिम अर्थसंकल्पात महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येतात. आतापर्यंत एकूण नऊ हप्ते महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. मात्र या योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर मोठा ताण पडत असल्याचं बोललं जात आहे. तर विधानसभा निवडणुकीत पुन्हा निवडून आलो तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ असं आश्वासनही महायुतीच्या नेत्यांनी दिलं होतं. विधानसभा निवडणुकीत ही योजना गेम चेंजर ठरली आणि महायुती सरकार भरघोस मतांनी पुन्हा निवडून आलं. विधानसभेचा निकाल लागून आता सरकार स्थापन होऊन तीन ते चार महिने होत आलेत. मात्र त्यानंतरही लाडक्या बहिणींना दरमहा एकवीसशे रुपये मिळालेले नसून ते पैसे कधी मिळणार असा सवाल लाभार्थी महिलांपासून ते विधायकांपर्यंत सर्वच विचारत आहेत. विरोधकांनी तर या मुद्द्यावर सरकारला कोंडीत पकडण्याचाही प्रयत्न केला. तसेच सरकार इतर योजनेचे पैसे या योजनेकडे वळवत असल्याचा आरोप विरोधकांकडून सुरू आहे. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये याबाबत घोषणा होऊ शकते असा अंदाज व्यक्त केला जात होता. मात्र अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या योजनेतील वाढीव पैशांबाबत कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. पण ही योजना बंद होणार नाही, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये नक्की मिळतील असं आश्वासन सरकारमधील नेते मंत्र्यांतर्फे देण्यात आलं. पण तो दिवस कधी उजाडणार हे काही स्पष्ट झालेलं नाही. आता याच अनुषंगाने राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक मोठं विधान आणि सूचक विधान केले. लाडक्या बहिणीला आपण पंधराशे रुपये देतोय, पण परिस्थिती सुधारली की त्यात पुढील विचार करणारा असा अजितदादा म्हणाले. पण ती वेळ नक्की कधी येईल आणि महिलांना एकवीसशे रुपये नेमके कधी मिळणार हे मात्र त्यांनी स्पष्ट केलेलं नसून ते अद्याप गुलदस्त्यातच आहे. बीडमधील कार्यक्रमात हे ते सगळं बोलत होते. विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या नेत्यांकडून मोठमोठ्या घोषणा करण्यात आल्या. यावेळी भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमचे सरकार आले तर राज्यातील शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू असे आश्वासन दिलं होतं. पण आता सरकार आल्यानंतर महायुतीच्या नेत्यांना कर्जमाफीचा विसर पडल्याचे दिसत आहे. राज्याचे अर्थमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी शेतकरी कर्जमाफीबद्दल मोठं एक विधान केलं होतं. काही महिन्यांपूर्वी अजित पवार यांनी पुण्यातील कार्यक्रमाच्या भाषणादरम्यान एक विधान केलं. आपण कधीच कर्जमाफीबद्दल बोललो नाही असं ते म्हणाले.
माझ्या भाषणात कधी तुम्ही कर्जमाफी ऐकलं का, असं विधान अजित पवारांनी केले. त्यानंतर एकतीस मार्चच्या कर्जभरणा करा असे ते म्हणाले होते, त्यावरही बरीच टीका झाली होती. आजच्या कार्यक्रमात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरूनही अजितदादा स्पष्ट बोलले. पीक कर्ज भरा असे म्हटल्यावर माझ्यावर काही जणांनी टीका केली, पण याबाबत मी जाहीरनाम्यात बोललो, भाषणात कुठेही बोललो नव्हतो, असं ते म्हणाले आहेत. तर मित्रांनो, सविस्तर माहिती आपल्याला देण्यात आली आहे. या संदर्भात आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये कधी देण्यात येणार आहे हे देखील आम्हाला कमेंटमध्ये आपला प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. ह्या चॅनलद्वारे आपल्याला ह्या संदर्भात काही नवीन माहिती आल्यास ती आपल्याला नवीन माहिती या चॅनलद्वारे कळवण्यात येणारच आहे. भेटूया नवीन व्हिडिओ मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.